नमस्कार, मी डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन. मी माध्यमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे मागच्या अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत आहे. मी मागच्या अकरा वर्षापासून याच शाळेवर प्रभारी मुख्याध्यापक म्हणूनही काम करत आहे. हा पुरस्कार मिळण्यासाठी माझी शाळा, माझे विद्यार्थी आणि माझे गावकरी, विशेषतः अर्धापूरचे गावकरी, हे सगळे त्याला सा कारणीभूत आहेत आणि सहाय्यभूतही आहे. मी मागच्या दोन हजार चौदा पंधरापासून बालभारती शा अभ्यासक्रम समितीवर सहावी ते बारावीचे पाठ्यपुस्तकावर अभ्यासक्रम मंडळ सदस्य म्हणून काम केलेलं आहे. विज्ञानच्या पुस्तकावर, जलसुरक्षेच्या पुस्तकावर आणि अकरावी बारावीच्या शिक्षणशास्त्राच्या पुस्तकावर माझं कार्य आहे. माझे <clears throat> या कार्यासाठी तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी मला याचं कौतुक स्वरूपात पत्रही दिलेलं आहे. मला दोन हजार सतरा अठरामध्ये राज्य पुरस्कारही शासनानं प्रदान केलेला आहे. या सगळ्यांच्या व्यतिरिक्त मी शाळेमध्ये जे काम केलेलं आहे माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने, गावकऱ्यांच्या मदतीने, विद्यार्थ्यांच्या सहकार्याने, तो म्हणजे विशेषतः सुरक्षित शिक्षण तुमच्या दारी हा उपक्रम राबवला होता, ज्यामुळे दोन हजार मुली ज्या ड्रॉपआउट होण्याची शक्यता होती त्या थांबल्या आणि हे श दोन हजाराच्या वर अधिक मुलींनी शिक्षणा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात सामील झाले आणि आज तागायत मागच्या पाच वर्षात पाच वर्षात शंभर टक्के अल्पसंख्याक मुली ह्या दहावीच्या परीक्षा ह्या उत्तीर्ण झालेल्या आहेत. आणि याचा बेनिफिट हा झालेला आहे की या मुली शिक्षणाच्या प्रवाहात सामील असल्यामुळे एम बी बी एससारखं शिक्षण घेत आहेत, जे डबल ईसारखं शिक्षण घेत आहेत आणि विशेषतः प्रशासकीय सेवांसाठीही तयारी करत आहे. हे आमचा अभिमानाचा क्षण आहे. दुसरं म्हणजे <clears throat> एक सर्वे आला होता ज्याच्यामध्ये माझ्या गा तालुक्यामध्ये अडीचशेच्या जवळपास यु महिलांना युटेरिनचं कॅन्सर असल्याचं डिटेक्ट झालं होतं प्रायमरी स्टेजमध्ये. त्यावेळेस आम्हाला असं ते त्या बातमीतूनच असं कळालं होतं की याला कारण होतं हेल्थ अनहायजेनिक लाईफस्टाईल. मग आम्ही याबाबतीत विचार केला आणि हा संकल्प केला की का नाही यांच्या आर्थिक स्थितीचा विचार करून आणि त्यांच्या स्वाभिमानालाही धक्का न पोहोचवता त्यांना जर आपण मोफत अशा प्रकारच्या सॅनिटरी पॅड्स पुरवलं तर त्यामुळे ह्यांना जे छोट्या छोट्या निष्काळजीपणामुळे होणारे आजार आहेत त्या त्या थांबवण्यामध्ये आपल्याला मदत मिळेल. आणि या संकल्पनेतून मी हे संकल्प के संकल्प केला की पाच लाख सॅनिटरी नॅपकिन्स मी विद्यार्थ्यांना मोफत वाटणार. त्यासाठी मी शाळेच्या इमारतीमध्ये उर्दूच्या विभागामध्ये एक वेंडर मशीनही इन्स्टॉल केलं. आज ताग्यात आठवी ते दहावीच्या मुलींना आम्ही फ्री दर महिन्याला फ्री सॅनिटरी पॅड्स वाटप करतो. त्यांना तर देतोच आणि त्यांच्यासोबत त्यांच्या घरीही ते पाठवतो, जेणेकरून त्यांना हेल्थ आणि हायजीनच्या संबंधित जागृती राहावी आणि त्यांच्या जीवनामध्ये आजारांपासून त्यांना मुक्ती मिळावी आणि त्यांना आत्मविश्वास आणि त्यांचा स्वाभिमानही नीट राहावा. या माझ्या दोन कार्य जे आहेत त्याच्यापासून मला असं वाटतं आहे की त्यांना सुरक्षित शिक्षण मिळालं, स्वाभिमानानं शिक्षण मिळालं आणि मोफत शिक्षण मिळालं, त्यामुळे त्या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात राहिले.
एक महत्त्वाचं म्हणजे एक मुलगा शिकला समाजामध्ये तो एकटा शिकतो, परंतु जशी जुनी म्हण आहे ना, आपल्या पूर्वजांनी सांगितलं, एक मुलगी शिकली तर सात पिढ्यांना ती शिकवू शकते, सात खानदानाला सु सु सुशिक्षित करू शकते. आणि हाच जर जो वसा आहे, जर माझ्या मुलींनी हा शिक्षणाचा जो मुख्य प्रवास सामील राहिला तर या माझ्या मुली येणाऱ्या सात पिढ्या घडवतील, माझा देश घडवतील आणि सा त्या त्यांचा देश घडवण्याच्या त्यांच्या संकल्पामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये माझा छोटासा खारुताईचा वाटा हा महत्त्वाचा ठरेल. जेव्हा त्या मोठ्या होतील तर त्याही या गोष्टीच्या मध्ये त्यांना या गोष्टीची जाणीव असेल की माझी शाळा सुरक्षित शाळा होती, माझी शाळा स्वाभिमानानं स्वाभिमानानं जगण्यासाठी मला संग मदत केली होती आणि ते येणाऱ्या पिढीलाही त्याच प्रकारचा सुरक्षित आणि स्वाभिमानाचा क्षण देऊ शकतील, अनुभव देऊ शकतील आणि देशाच्या प्रगतीमध्ये सहभाग घेऊ शकतील. धन्यवाद.
ही प्रेरणा कुठून मिळाली? आई वडील?
माझी प्रेरणा माझी आई आहे, विशेषतः विखारुटी बेग, माझे माझे वडील शेख हमीदुद्दीन साहेब. मी सांगायला हे दोन तर प्रेरणा आहेतच, कारण ते दोघेही सुशिक्षित होते आणि जिल्हा परिषद नांदेडला शिक्ष प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांनी कार्य केलं आणि सेवानिवृत्त झाले. त्या माझ्या आईवडिलांनीच आम्हा दोघा बहीण भावांना विशेष मला कौतुक वाटतं की आजपासून पंचावन्न वर्षपूर्वी त्यावेळेस स अल्पसंख्याक समाजाच्या जी सामाजिक स्थिती असेल काय असेल हा विचार करण्यासारखा, पण त्यावेळेस त्यांनी फॅमिली प्लॅनिंगसारखा निर्णय घेतला. फक्त आम्ही दोन बहीण भाऊ आहोत आणि आम्हा दोन दोघा बहीण भावांनी त्यांनी उच्च शिक्षण आम्हाला प्रदान केलं आणि शिक्षण क्षेत्रातच काम करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ती प्रेरणा आम्ही आम्हाला आज या कार्यामध्ये आम्हाला आणि विशेष सांगावं वाटेल मला सर की माझी बहीणसुद्धा राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षिका आहे आणि याच्या व्यतिरिक्त माझी पत्नी फारुकी अखिरानं तीसुद्धा राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षिका आहे. आमच्या घराण्यामध्ये आम्ही तिघंही म्हणजे माझी पत्नी फारुकी मॅडम, माझी बहीण डॉक्टर शेख वजात नोशीन आणि मी, आम्ही तिघांना महाराष्ट्र शासनानं पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. राज्य पुरस्कार मिळणं आणि राष्ट्रपती पुरस्कार मिळणं हे सर्वसाधारण शिक्षकांचं स्वप्न हे फार अवघड असायचं पूर्वी, कारण एक विशिष्ट फाईल असायची आणि ती फाईल जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही लोकांनाच मिळायची. पण विशेष आभार मी या शासनाचा मान की ती ऑनलाईन सेल्फ नॉमिनेशनच्या माध्यमातून आणि त्याचं टाय एकदम फुलप्रूफ स्क्रुटनीच्या माध्यमातून त्यांनी ही प्रक्रिया सुरू केली. त्यामुळे माझ्यासारख्या कॉमन मॅनला एक पुरस्कार माझ्या कार्याच्या पावतीमध्ये मिळू शकतो हे या शासनाचं एक खूप मोठं यश आहे आणि मी या शासनाचा विशेषतः आभारी आहे की तुमच्या शासनाच्यामुळेच मला राज्य पुरस्कार माझ्या बहिणीला, माझ्या पत्नीला मिळाला आणि याच शासनामुळे मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, जो मागच्या दहा वर्षामध्ये एकाही जिल्हा परिषदच्या माध्यमिक शिक्षकाला मिळालं नव्हतं. भविष्य माझी प्रार्थना असेल की माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक शिक्षकाला हा पुरस्कार मिळावा आणि माझा जिल्हा सदैव अग्रेसर राहावा. धन्यवाद.